बघा याच्यामध्ये हे काय करायचं आहे, पुल्लिंगी, स्त्रीलिंगी आणि नपुसलिंगी नामं ओळखायची त्याची, म्हणजे सर्वनाम लावायचे त्याला. पहा बरं किती सोपा भाग आहे. आणि बघूया आपण याच्या अगोदर जो अभ्यास केला त्याचा आपल्याला काही फळ मिळते की नाही. तर आंबा नाव आहे इथे, आंबा. मग आंब्याला तो आंबा म्हणतो का ती आंबा म्हणतो का ते आंबा म्हणतो?
ती आंबा.
तो आंबा.
तो तो
काय म्हणतो आपण?
तो
तो आंबा. मग बघा इथे काय येईल, इथे काय सर्वनाम आला? पुल्लिंग सर्वनाम तो. मग पपई, मग पपईला सांगा काय म्हणतो आपण? हा, ती म्हणणार का तो पपई म्हणणार का ते पपई म्हणणार? सांगा, ओळखा पाहू, सांगा सांगा लवकर सांगा.
पपई.
आ शबाश, ती पपई.
ती पपई.
काय म्हणणार?
ती पपई.
ती पपई. शबाश, झाला. चांदणी, तो चांदणी म्हणतो का ती चांदणी म्हणतो का ते चांदणी म्हणतो?
ती चांदणी. ती
<coughs> ती चांदणी है ना, ती चांदणी.
चांदणी.
हे काय आहेत? सर्वनाम आहेत.
सर्वनाम.
मग कसे आहेत? एक आहे स्त्रीलिंग, हे हे स्त्रीलिंग सर्वनाम आहे, हे पण स्त्रीलिंग सर्वनाम आहे, हे पुल्लिंग सर्वनाम आहे. चला भाजी सांगा, भाजीला कोणता सर्वनाम लागेल?
ती भाजी.
ती भाजी है ना. मग त्याला कोणतं सर्वनाम म्हणायचं? पुल्लिंग सर्वनाम का स्त्रीलिंग सर्वनाम?
स्त्रीलिंग.
हा है ना, स्त्रीलिंग नाम ओळखायचं तर सॉरी स्त्रीलिंग नाम लावायचं आहे. स्त्रीलिंग काय आहे मग? ती भाजी. ओळखलं की नाही? जमला. अंगठी, तो अंगठी, अब हे माझ्या एक बोटाला अंगठी आहे. तो अंगठी का ही अंगठी का सॉरी तो अंगठी का ती अंगठी का ते अंगठी?
ती ती अंगठी.
ती अंगठी है ना, ती अंगठी. बगीचा,
ते बगीचा.
मग तो बगीचा का ती बगीचा का ते बगीचा?
तो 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 बगीचा.
कोणता बगीचा?
तो
बर, मग बगीचाला शब्द काय, कोणता शब्द आहे पण तो? तो हा शब्द कोणता लावताय तुम्ही? बगीचाला कोणता शब्द लावताय? तो हा आहे पुल्लिंगी नाम म्हणजे सर्वनाम. मग पुल्लिंगी काय आहे? तो बगीचा. काय आहे?
तो बगीचा.
तो बगीचा. मग देशाचं सांगा बरं, देशाला काय?
ते देश.
ते देश का तो देश का ती देश?
ते देश.
तो देश होईल ना, तो माझा भारत देश आहे है ना, तो देश काय होईल?
तो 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 देश. तो देश.
तो देश. मग देशाला पुल्लिंगी नाम लागेल तो. मग राष्ट्र,
ते राष्ट्र.
ते राष्ट्र. शाबाश. मग हे नपुसलिंगी नाम आहे, ते राष्ट्र. पुढे आहे. हा पुढचा बघा, वाचावर काय आहे पुढचा? फूल आहे की नाही?
फूल.
मग फुलाला आपण कसं संबोधतो? कोणत्या नावाने संबोधतो?
ते फूल.
है ना, ते फूल, है ना. ती फूल म्हणतो का?
नाही.
ते फूल, ते फूल. पुढे पुस्तक. ही पुस्तक का ती पुस्तक?
ते पुस्तक.
है ना, ते पुस्तक, है ना. तो पुस्तक नाही होऊ शकत, ती पुस्तक पण नाही होऊ शकत, ते पुस्तक. काय नाव बोलतो त्याला? नपुसलिंगी नाम लावलेलं आहे, ते पुस्तक. चला ठीक आहे. मग हा नपुसलिंगी असल्यामुळे त्याला सर्वनाम पण लागला, ते नपुसलिंगी. पाणी. हा पाणीला ओळखा, पाणी. मग ते पाणी का ती पाणी का तो पाणी?
ती पाणी. नाही, ते ते पाणी.
ते पाणी, ते त्या जगात ठेवलेले ते पाणी असं है ना. मग काय म्हणायचं? ते पाणी. बरं, फळ्याला काय म्हणायचं मग? फळा. ते फळा का ती फळा का तो फळा?
ते फळा. ते फळा.
तो फळा.
तो फळा.
काय म्हणता येईल त्याला?
तो फळा.
हा तो फळा. हा आहे पुल्लिंग. पुल्लिंग सर्वनाम लावायचा त्याला, तो फळा. बर, पुढचा नेक्स्ट वाचा.
समुद्र.
समुद्र. समुद्राला कसं संबोधणार सांगा बरं?
ते समुद्र. तो तो समुद्र.
समुद्राला काय म्हणायचं?
तो समुद्र.
तो समुद्र आहे का ती समुद्र आहे का ते समुद्र म्हणायचं?
तो समुद्र.
है ना, तो समुद्र आहे, तो अरबी महासागर, तर तो समुद्र, तो हिंदी महासागर, तो समुद्र.
तो.
तो हा पुल्लिंगी सर्वनाम त्याला लावलेला आहे समुद्र या शब्दाला. लाट, समुद्रात लाट येते का नाही? लाट अशी, मग कोणती लाट?
हो.
ते लाट का ती लाट का तो लाट?
ती.
असं म्हणतो का?
ती लाट.
तो लाट आला, तो लाट आला, असं काय होईल म्हणू का आपण? नाही म्हणत, है ना. मग काय म्हणणार?
ती लाट.
ती लाट का तो लाट?
ती लाट.
है ना. समुद्रात येणारी जी लाट असते त्याला काय म्हणतो?
ती लाट.
ती लाट. मग सावली याला कोणत्या प्रकारचं नाव, लिंग, सॉरी कोणत्या प्रकारचं नाम लागेल? कोणत्या लिंगाचं नाम लागेल?
ती सावली. ती सावली.
है ना, सावलीला लागेल नपु स्त्रीलिंगी सर्वनाम हा त्याला लागेल.
ती
बरं, दरी या शब्दाला कोणतं लिंगी नाम लागेल? दरी, ती दरी है ना, तो दरी बी नाही, ते दरी बी नाही, तर ती दरी, ती दरी.
ती दरी. ती दरी.
बरं, मेणबत्ती, ती मेणबत्ती का तो मेणबत्ती?
नाही.
ती मेणबत्ती म्हणतो ना, हा ती मेणबत्ती.
ती ती.
मग ती लावायचं याला स्त्रीलिंगी सर्वनाम. पुढे केळे,
केळे. ते केळे.
शाबाश, ते केळे, राईट आलं सम्यकचं. ते केळे, केळे तेच है ना. केळे हा शब्द परिशब्द जास्त टाकतात है ना. केळ पण टाकतात इकडे बघा, केळ
ते
है ना, केळ केळ. मग तो केळ होईल का, का ते केळ होईल? ते केळ, हा ती केळ होईल का?
केळ ते.
नाही. म्हणून विसरायचं नाही, केळ हा शब्द मुद्दाहून परीक्षेला येतोच. ते हा त्याला स्त्रीलिंगी सर्वनाम लावायचा आहे, सॉरी नपुसकलिंगी सर्वनाम लावायचा आहे. हा नपुसकलिंगी सर्वनाम लावायचा आहे. ते केळ, केळे. बरं, चांदणे, चांदणे,
ते चांदणे.
ते चांदणे. आपण आकाशात पाहतो, पहा ते चांदणे है ना. मग चांदणे कशाचं असतं? चंद्राचं चांदणं पडतं ना, हा.
हो.
आणि चांदण्या वेगळ्या बरं,
चांदणे.
हा त्या चांदण्या किंवा ती चांदणी असं होतं है ना.
त्या चांदणे.
मग ते चांदणे.
ते चांदणे.
मग तेज,
ते तेज.
ते तेज. ऊन,
तो.
हे आता हे बाहेर ऊन पडलेलं आहे, त्याला म्हणू का आपण तो ऊन, ती ऊन, ते ऊन.
नाही. नाही. ते ते ते
पहा तिथे ऊन पडलेलं आहे, तर ते ऊन है ना.
ते ऊन.
अशा प्रकारचे त्याला पुल्लिंग, स्त्रीलिंग किंवा नपुसकलिंग हा शब्दाचा भेद ओळखून त्याला त्या प्रकारचं सर्वनाम लावायला आपण आता शिकलेलो आहोत. तर मग समोर आता आपण पाहणार आहोत एक लिंगाच्याच ह्या चॅप्टरमधील असलेले काही महत्त्वपूर्ण प्रश्न, त्याला आपण सॉल्व्ह करायचे. घ्या लिहून आता एवढा.